आज या ठिकाणी मित्रांनो एक वेगळा आणि आगळा कार्यक्रम होत आहे. ह्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या आवारातले कार्यक्रम मी ढोबळे सर 78 सालापासून आतापर्यंत बघत आलो आहे आणि सर्व कार्यक्रमात मला आज ढोबळे सर हा कार्यक्रम वेगळा कार्यक्रम वाटतो. एक अभिजित आबा पाटील नावाचं नेतृत्व गेल्या 7-8 वर्षात वेगवेगळ्या वेगवेगळ्या रूपानं नाव गाजायला लागलं आणि थोडंसं मला आश्चर्याचा मोठा धक्का बसायला की बंद पडला कारखाना का आबा घेते चालू करते. मग आता फडणवीस साहेब तुम्ही निवांत राहा. महाराष्ट्रात जेवढे कारखाने बंद पडलेले आहेत त्याची यादी करा आणि त्या अभिजित पाटलाच्या हातात द्या. नाही जर सगळं कारखाना चालवणार तर मी आमदारकी पुढचे उभा सुद्धा राहत नाही. भगवंत एखाद्याला एखादी शक्ती देऊन पाठवत असतो अभिजित आबाकड. संस्था कशा चालवायच्या, मोडलेल्या संस्था कशा उभा करायच्या आणि त्या संस्थेतून शेतकऱ्याचं कसं कल्याण करायचं, हा एक प्रचंड मोठी एक शक्ती पांडुरंगाने दिलेली आहे. आणि आज आज सगळं चांगलं चाललं होतं साहेब. दररोज बोलवत होतो, फोन करत होतो. दरेकर साहेब आले, मी दरेकर साहेबांचा कार्यक्रम तुम्ही घेतला का नाही आमचा कार्यक्रम होय किंवा नाही सांगा खरं. आला का मग दरेकर साहेबाचा माझा कार्यक्रम घेताय, भाजप शिवसेना बोलवताय आणि महिन्यानं पुन्हा ही म्हातारं बोलवून इथं घोळ का घातला तुम्ही? कशाला घोळात पडाय वाडगडीत आपल्याला? अरे त्या शरद पवारच्या गाडीत बसल्यापासून मला झोप नाही, माझा बीपी वाढला ना काय. आता म्हटलं गोतावल्यात सगळ्यात ती दोन माणसं अभिजित आबा ती कल्याणराव ही आहे, ती काय नाही काय उद्या करतेली. हे म्हटलं आता नेमकंच कसं वाट चुकलं, काय करावं काय कळलं. शरद पवार काय माझ्या एवढा राज्यात कुणाला कळला आहे? तुम्ही सगळ्यांनी बदले साहेबा या गाडीत, मी साहेबा स्टेजवर, मी एकच भगवंताने दिले शरद पवारला आवाज असा गोल गुंडोळा दिला. काय अभिजित हे काय म्हणतोय तुझा कारखाना?
त्या अभिजित आबाला असं वाटते, साहेब किती माझ्यावर माया करतय. साहेब माया करत नाही, साहेब मनात म्हणत होतं, औदुंबर पाटला ना तुझं पॅनेल पाडलं का, तू ये जवळ, तुला असा काकत दाबतो मी की पुन्हा उबदारी झाला ना पाहिजे. निसटला. बरं, वाईट वाटून घ्यायचं नाही कोणी. माझं तुमचं बी काय तर नातं आहे का नाही? ह्या तालुक्या राजकारणात मर मर मी मेलोय का नाही? एक लक्षात घ्या, जगातला कुठलाही रस्ता असो, जगातला न्यूयॉर्क, अमेरिका, थायलंड, भारत देश, आपल्या मोदी साहेबांनी केलेलं सगळं रस्तं, त्या रस्त्यानं जाताना यू टर्न म्हणून तिथं बोर्ड असतो का नाही? का नसतो? नाही. आता तुम्ही असं करा, घरातनं निघा, कुठेही गाडी वळवायची नाही, कारखान्यावर यायचं. काय होईल तुमचं? याल का कारखान्यावर? पहिल्या मैलात गाडी धडकून पडेल तुमची. रस्ता आहे म्हणल्यावर त्याला वळण आहे, ते त्याला यू टर्न आहे. आपलं ध्येय नेमकं कुठं आहे ते गाठण्यासाठी स्वीकारलेला कोणताही मार्ग असो, तो मार्ग चुकीचा कधी नसतो. प्रामाणिकपणा आपल्या ध्येयाचा असावा लागतो. साहेब, गेली 2 वर्षी माणूस आमदार होण्यासाठी कारखाना चालवत चालवत लय राबत होत आणि पाण्यावर खर्च करते, त्याला खर्चाच तर काहीच कळत नाही. कुठं साड्या वाचायच्या, कुठं नाटक दाखवायचं, कुठं काही काय बी कार्यक्रम ते परत मला फोन येत आहे. आता कुठं मला त्या कार्यक्रम म्हातारपणी दाखवताय काय ते दिगो धनू पोरं ज्ञान बघा तुम्ही म्हणजे. जनतेचे प्रश्न सोडवून राबवत होते. कुठंतरी माणसाची भावना असते मनात की आपण आमदारकी 100% जिंकतो. ही आमदारकी आज ही सोडली, ह्या कारखाना वाचवाय सोडली, तुमच्यासाठी सोडली. पण एक लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सावलीला जे जातो त्याचं राजकारणात असं सोनं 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 होत जातं. काळजी तुम्ही करू नका. आबाच्या मनात आहे ती बी आबाला मिळणार आहे. कारखान्याबाबतीत तुमच्या मनात आहे ती सुद्धा तुम्हा सगळ्याला मिळणार आहे. यात कुठं सुद्धा काय शंका घ्यायचं कारण नाही. सैनिक प्रामाणिक लागतो, मावळ्यासारखा. 5 मिनिटं आहे ते. छत्रपती शिवराय आग्र्याला गेले. आग्र्याला गेल्यावर औरंगजेबाचा वाढदिवस होता आणि आधी 7-8 दिवस त्यांना आपली ताकद दाखवायला जय संपूर्ण भारतातनं हिंदुस्थानातनं आलेल्या राजे महाराजांना एक ताकद दाखवायला लागला. खेळाव खेळ खेळाव खेळ मैदानात चालले. चौथ्या दिवशीचा खेळ होता, ती सैनिकाचा सैनिकाबरोबर लढाई खेळायचा.
आणि मग ही लढाई चालली, ती कसरती दाखवायला लागले. घोड्याच्या कसरती झाल्या, अस्वल्या कसरती झाल्या, पुढं हळूहळू हत्तीच्या कसरती सुरू झाल्या. आणि हत्तीच्या कसरती सुरू झाल्या, औरंगजेबाचा पांढरा हत्ती होता, त्यानं पहिला हत्ती त्याच्या अंगावर मारून टाकला. पुन्हा दोन हत्ती सोडलं, दोन हत्ती पळवून लावलं. पाच हत्ती सोडलं, पाच हत्ती पळवून लावलं. औरंगजेब महाराजांच्याकडे बघितलं, क्या शिवाजी महाराज, आपके दरबार में कोई ऐसा हाथी है क्या? छत्रपती शिवरायाने फक्त तिरकं बघितलं. येसाजी कंक, बाजी कंक तिथं बसला होता. बाजीनं वरनं किराण मारलं, उडी मारली आणि हत्ती पुढं उभा राहिला. बाजी पुढं पळायला लागला, हत्ती मागं पळायला लागला. माणसं खो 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 हसायला, ए क्या है, शिवाजी का चुहा दौड रहा है, असं करून दंगा करायला लागले. जसा उलटा किराण बाजीनं मारला तर गेला हत्तीच्या गंडस्थळावर बसला. हातातलं चांदीचं कडं बाहेर काढलं, थडा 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 हत्तीचं मस्तक पाडलं आणि तेव्हा पाय देऊन छत्रपती शिवरायांना मुजरा केला. शिवाजी महाराज म्हणले, औरंगजेब, है कोई येसाजी कंक तुम्हारे दरबार में ऐसा? ही निष्ठा असावी लागते, ही निष्ठा आहे. तुम्ही तानाजी मालुसरे आहे, तुम्ही बाजी कंक आहे, तुम्ही येसाजी कंक आहे, तुम्ही बाजी प्रभू देशपांडे. ही लढाई आपली या देशासाठी आहे, तेवढी आपल्या कारखान्यासाठी. एक शब्द आबानं काढल्यानंतर तो पाळला जाणार नसेल आणि नुसता आबाच्या कडेने आबा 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 आणि उचल आहे का कवा ह्यान लगीन पुरीचा एवढा धंदा करणार असाल, आबा कवाच मोठा होत नसतो. साहेब, हे बंद करतो, एकच उदाहरण आबा तुम्हाला देतो, तुमच्यासाठी. तुम्हाला पुढं आमचं खुर्च्या तुमच्या ताब्यात यायच्या, पेटायच्या आहेत. नाही इकडं कोणी दिल तर चला सांगोल्याला उभा राहा, माझं गुडघा काम करणार. लग्नात भाषा मागं कोण उभा असतं? मोठ्यानं बोलायचं हाय का नाही माबा? अरे कुणी काय दिल नाही, नाही सांगोल्यात नाव निवडून आणतं बापाच्या आवडात राजाराम नाव लावत. निवांत राहा तुम्ही, आता काळजी करू नका. तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा जो माणूस या राज्यात पूर्ण करायची ताकद आणि शक्ती आहे तुमच्या शेजारीच आहे. आमचं काय, आम्ही भिकारी. 1100 मतं साहेब शिवसेनेला, 4ला 1300, 9ला 1100, 14ला तुम्ही आम्हाला राजमार्ग दिला. साहेबांनी सांगितलं तिकीट भाजपचं जुळत नाही, शिवसेनेत जावा. खरं खोटं साहेबांनी भाषणात सांगायचं. मग गेलो शिवसेनेत.
महाराष्ट्र राजकारणात ज्याला भीष्माचार्य म्हणून ओळखलं जातं ते आमचे भाई स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब. त्यांनी पहिला फोन झपके सरला केला, काय बापूला मी हुशार समजत होतो, पक्ष चुकला म्हणला बापू. बर, घरी आलो, सुभाष नाना धाकट्या भाऊने शिव्या द्यायला सुरुवात केली. मग नाना कसा होता माझ्यापेक्षा तुम्हाला चांगला माहिती. मी आपला बसताना नानापासून 4 फूट लांब बसू, याचा दणका पडला पडतो मानकुटून मोडायचं, आपलं लांब बसू म्हणजे कुणालाच आवडलं नाही, मला आवडलं होतं, मनापासून आवडलं होतं. आणि 1109 साली मत आहे ते तुम्ही यादी काढून बघा मताची. 14 साली साहेब मी धनुष्यबाणाला 76,000 मतं घेतली. किती घेतली? 76,000 मतं 4 महिन्यात मी वाढवली. कशा काय शहाजी पाटला ताकद आहे, पैसा आहे, साखर का काय आमच्याकडे, पिठाची गिरी नेलाय लागा. त्यांचं बिगडा बिगडे बघितलं मन भरतं, आईला बरं झालं आपल्या भानगडीत आपण नाही. कधी आबाचं बिघडतंय, कधी कल्याणचं बिघडतंय, कधी कुणाचं बिघडतंय, नको रो बाबा म्हणली. जे त्याला जे ते जमते, आपल्याला उद्योग नाही जमायचा. लय झालं तर आमचा आबा काय काम आला, जरा लवकर न्या की आमचा ऊस, तेवढा पैसा नाही तर खर्चा एवढाच वशील आमचा, आमच्याकडे काय आहे दुसरं. हे घडलं एवढ्यासाठी की माझ्या प्रत्येक मतदारानं, प्रत्येक माझ्या कार्यकर्त्यानं एका क्षणात विचार बदलला. नेत्यानं सांगितलंय, मी सांगितलं, फडणवीस साहेबांनी सल्ला दिलाय, चला ह्या सल्ल्यात कधी नाही कधी आयुष्याचं कल्याण होईल. यामुळे 76,000 मत. उद्या मत ना मत तुमचं हे निंबाळकर साहेबांसाठी आहे, हे सातपुतेसाठी आहे, दिसायला ते आहे, पण तुमचं प्रत्येक मत हे अभिजित आबाला मोठं करण्यासाठी मत आहे. जाणीव ठेवून हा साखर कारखाना वैभवशाली आणि भरभराटीनं चालवण्यासाठी उद्याचं मत आहे. मी कळकळीने एवढंच सांगतो, मत धनाधन तुमच्या गावातनी वाढवा. रपारप आम्ही साहेबाच्या पाय सोडत नाही. मी मला तुम्ही काळजी करू नका, सगळं तुमचं जिथल्या तिथं चांगलं होईल, पण आधी आपलं काम करून दाखवा, तर पुढं तोंड घेऊन जायला मुंबईला आम्हाला वाटाय. तुम्ही जर हा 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 हो केलं, आमचंही परत वर हा हा हो झालं. तेवढं काय भानगडीत पडू नका. घर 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 मत मत पिंजून काढा. कारखान्यासाठी आबासाठी, कारखान्यासाठी आबासाठी कमळ, एवढीच गोष्ट. पटलं का? जय हिंद, जय महाराष्ट्र.